मी परमेश्वर दत्तराम पाटील भिमलवाड, सामाजिक कार्यकर्ता, आझाद आदिवासी कोळी सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष, या संघटनेच्या माध्यमातून सामाजिक कार्य करीत आहे. आणि समाजावर बोलू की पुढं, समाजावर अनेक वर्षापासून अन्याय होत आहे.
बरोबर.
समाजाचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी भोकर विधानसभा लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि भोकर विधानसभा येणारी निवडणूक कोणत्याही परिस्थितीमध्ये मी लढवणार म्हणजे लढवणार आणि आमच्या समाजाची ताकद दाखवणार.
तुम्ही कोणत्या पक्षाकडून इलेक्शन लढवणार?
मी कोणत्याही पक्षाचं लेबल न लावता समाजाच्या ताकदीवर अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरणार आहे आणि जिंकणार पण आहे.
असं.
कारण माझ्याकडून समाजाने माझ्याकडून अपेक्षा ठेवल्या आहेत. कारण बरेच नेते झाले, आम्ही भोकर विधानसभेमधून 2 वेळा अशोकरावजी चव्हाण साहेब यांना मुख्यमंत्री पदावर पाठवलेलं आहे. समाजाचं 30,000 वोटिंग होती, वन साईड मतदान करून समाजानं <clears throat> Ashok Chavan साहेब यांच्या पाठीशी उभं राहिले होते, तरी आमच्या समाजाचा कोणताही प्रश्न मार्गी लावला नाही. म्हणून आता आमच्यावर ही वेळ आली आहे, मी स्वतः उमेदवार म्हणून भोकर विधानसभेमध्ये असणार आहे.
तुम्ही समाजासाठी पुढचं भवितव्य काय आहे तुमचं? समाजासाठी काय करणार तुम्ही?
मी जेव्हा जर योगायोग जर लागला, विधानसभेमध्ये विजय झाला आणि विधानसभेत जेव्हा जाईल, काही आमदारांनी आमची मुख्यमंत्री साहेबांनी बैठक लावली होती, बैठक काही आमदाराच्या विरोधामुळे आमची बैठक रद्द केली. त्या जर मी विधानसभेमध्ये असेल सभागृहात जे कोणी आमदार विरोध करल तर मी कोणत्याही माझ्यावर होणाऱ्या परिणामाची पर्वा न करता त्या आमदाराला सडेतोड उत्तर देऊन माझ्या समाजाची बाजू भक्कमपणे मांडील.
भोकर विधानसभेमध्ये बलदांड धनदांडगे लोक उभं टाकणार, त्यामध्ये तुमचं कसं होईल त्याच्यामध्ये?
भोकर विधानसभेमध्ये अनेक ताकददार नेते आहेत.
ताकददार लोक.
2 माजी गृहमंत्री पण आहेत, किनाळकर साहेब म्हणून, अशोक चव्हाण साहेब आहेत. माझा सामना फक्त अशोक चव्हाण साहेबांसोबतच होईल, कारण त्यांच्या मुलगी त्या ठिकाणी उभं राहणार आहेत. तिथं काँग्रेस भाजप असं काही होणार नाही. माझी लढाई फक्त अशोक चव्हाण साहेब यांच्या मुलीसोबतच होईल. आणि त्याच्यानंतर अशोक चव्हाण साहेबाला भोकर विधानसभेनं 2 वेळा मुख्यमंत्री करून भोकर, अर्धापूर किंवा मुदखेडमध्ये कोणताही उद्योग आणला नाही, कोणत्याही तरुणांना रोजगार भेटला नाही, कोणत्याही सुविधा केलेल्या नाही. त्यांचं काम आणि त्यांचं <clears throat> जे प्रतिनिधित्व आहे ते फेल झालेलं आहे. जनतेनं त्यांना नाकारलेलं आहे. लोकसभेला अशोक चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली फक्त भोकर विधानसभेमधून 150 मतदान पडलेलं आहे भाजपला. याच्यापुढं त्यांना मतदान भेटेल असं वाटत नाही आम्हाला.
समाज आपल्या पाठीशी आहे, काय तुम्ही साध्य करू शकता? समाज कशामुळे पाठीशी आहे तुमच्या?
समाज, मी एक परखड आणि निर्भीड व्यक्तिमत्व असल्यामुळं आणि सर्व समाजाचे प्रश्न आक्रमकतेने मांडतो आणि समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी सतत तळमळ करत असतो, धडपड करत असतो. त्यामुळे समाजाला माझ्यावर अपेक्षा आहेत आणि मी त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचं काम करेल. समाज सर्व ताकदीनं माझ्यासोबत आहे. त्यांनी फक्त एकच सांगितलेलं आहे, तुम्ही उभं राहा, बाकीचं आम्ही बघता म्हणून.
उद्या जे इलेक्शन होणार आहे विधानसभेत, त्या विधानसभेमध्ये पैशाचा व्यवहार होणार आहे. पैशाच्या व्यवहारात तुम्ही कसं करणार त्या टायमाला?
जनता किती जरी पैशाचा पाऊस पडला तरी भोकर विधानसभेची जनता ही सुजाण आहे, पैशाला बळी पडणार नाही, कोणत्याही गोष्टीला बळी पडणार नाही. कारण भोकर विधानसभेमध्ये आजपर्यंत जे झालं, ज्यांना आम्ही निवडून दिलो त्यांनी त्या विधानसभेमधल्या जनतेचा कसल्याही प्रकारचा विकास केलेला नाही. कोणता पीक विम्याचा प्रश्न असो, शेतकऱ्याचा प्रश्न असो, रस्त्याचा प्रश्न असो किंवा पाण्याचा प्रश्न असो, कोणताही प्रश्न आमचा मार्गी लागला नाही. म्हणून भोकरच्या जनतेनं माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाला नाकारलेलं आहे आणि परिवर्तनाची वाट बघत आहेत आणि विधानसभा निवडणुकीची वाट बघणार आहेत. कारण विधानसभा निवडणूक लागल्यानंतर बहुजन समाज संपूर्ण परमेश्वर पाटील भिमलवाड मी स्वतः माझ्यासोबत राहील, सर्व ताकदीनं जनता माझ्यासोबत येईल आणि विजय 100% परमेश्वर पाटील भिमलवाड म्हणजे माझाच होणार आहे.
भोकर विधानसभेमध्ये तुम्ही लोकांसमोर जाणार आहात, त्या लोकांसमोर कोणता अजेंडा, नेमका कोणता काय नेमका अजेंडा घेऊन जाणार तुम्ही?
लोकांसमोर त्यांना रोजगार मिळवून देणे आणि त्यांचे सर्वसामान्य जनतेचे किरकोळ अडचणी असतात.
हां, मग
किरकोळ अडचणी म्हणजे शेतीला कोणी पाणी नसते, शेतीला पांदण रस्ता नसतो, या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ते आतापर्यंत मार्गी लागले नाही, ते मार्गी लावणार. सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाचाच मी प्रश्न सोडवण्याचेच आश्वासन किंवा ते पूर्ण मार्गी लावण्याचं काम घेऊन भोकरच्या जनतेमध्ये जाणार आहे.
तुम्ही जर उद्या निवडून आला तर उद्योगधंदे भोकर विधानसभेत आणशाल का काही?
मी जर योगायोग लागला ईश्वराच्या आशीर्वादाने आणि जनतेच्या भोकर विधानसभेतील जनतेच्या मायबाप जनतेच्या आशीर्वादाने जर विजय झाला आणि मी विधानसभेत गेलो तर सर्वप्रथम मुदखेड भोकर अर्धापूरमध्ये MIDC आणेल आणि तरुणांना.